महत्वाची कामं पुढे ढकलण्याची तुम्हाला जर सवय असेल तर तुम्ही एका फेल्युअरच्या ट्रॅपमध्ये आहात. लक्षात ठेवा, प्रोक्रॅस्टिनेशन किंवा टाळाटाळ ही अपयश मिळवण्याची सगळ्यात मोठं रिझन आहे किंवा तुमच्या यशामधला सगळ्यात मोठा अडथळा आहे. खूप मोठं काम आहे, कुठून सुरू करू, नाही झालं तर, नाही जमलं तर कसं करता येईल, मला जमत नाही, मी पूर्वी केलेलं नाही, या प्रकारचे कारण तुमचं मन आतून देत असतं. मात्र या सगळ्यांना तुम्ही एका 2 मिनिट रूलने चेंज करू शकता. तुम्हाला काय करायचंय, कुठलंही काम सुरू करताना जी तुम्ही टाळाटाळ करताय त्या कामाला तुम्हाला फक्त 2 मिनिटासाठी सुरू करायचंय. फॉर एक्झाम्पल, Excercise तुम्ही करण्याचा विचार करता पण करतच नाही, चला आजपासून फक्त 2 मिनिट Excercise सुरू करू. स्टडी करण्याचा तुम्हाला साधारण तुम्ही विचार करताय पण तुम्ही त्याला पूर्ण करू शकत नाही, तर आजपासून दररोज 2 मिनिटं ऍड ऑन करत करत तुम्हाला तुमची जी स्टडी सुरू करायची आहे. कारण तुमच्या मनाला एकंदरीत आपण काय करतो की मोठमोठे गोल्स टार्गेट सेट करतो आणि त्याचं बर्डन आपल्यावरती येतं. सो हा 2 मिनिट रूल वापरा. कुठलंही काम जे करण्याची तुम्ही टाळाटाळ करताय त्या कामाला फक्त 2 मिनिटासाठी करण्याची सुरुवात करा. सेल्स कॉल तुम्हाला करण्याचं जर साधारणतः भीती वाटत असेल, प्रोक्रॅस्टिनेट करत असाल तर 10 सेल कॉलचा विचार करण्याच्या ऐवजी फक्त एक पहिल्या सेल कॉलचा विचार करा आणि त्याच्यावरच्या 2 मिनिटं संभाषणाचा. एकदा कामात पडलं या कामातलं यश, या कामामधली ऊर्जा आपोआप तुम्हाला पुढे घेऊन जाईल.